नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25साठी ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू झाले होते आणि आता हे फॉर्म भरणे बंद झालेले आहेत. यामागचं कारण आहे, आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. तर हे ॲडमिशन का बंद करण्यात आले? तर नवीन नियमानुसार जर आपल्या घरापासून 1 किलोमीटरच्या आत जर सरकारी शाळा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन हे घ्यावं लागत होतं. खाजगी शाळेचं ऑप्शन म्हणजेच प्रायव्हेट शाळेचं ऑप्शन हे आपल्याला त्या ठिकाणी येत नव्हतं. यामुळे यासाठी पालक आणि काही संघटना कोर्टामध्ये या संदर्भात याचिका दाखल केली होती आणि आता या ठिकाणी हे अर्ज तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद केलेले आहेत. आणि याचा परिणाम असा आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 60 ते 70 हजार फॉर्म हे ऑनलाईन भरण्यात आलेले होते आणि काही जिल्ह्यामध्ये तर अगदी बोटावर मोजणे इतकेच 10, 15, 20, 50 अशा प्रकारचे फॉर्म हे रजिस्टर झालेले होते. तर आता या ठिकाणी कोर्टाने हे ॲडमिशन तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद केलेले आहेत. आता अगदी काही दिवसामध्येच या संदर्भामध्ये नवीन कोर्टाचे आदेश येतील आणि कोर्टाचे आदेश आल्यानंतर आपण सर्वजण हे आपल्या पाल्याचे ॲडमिशन हे खाजगी शाळेमध्येच म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये हे जुन्या पद्धतीने आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला थोडे या ठिकाणी थांबावे लागेल आणि काही दिवस थांबल्यानंतर ॲडमिशन सुरू झाल्यानंतर आपण पाहू शकतो की आपल्या पाल्याचं ॲडमिशन हे खाजगी शाळेमध्ये होणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण जुन्या पद्धतीने आपल्या पाल्याचं ॲडमिशन हे ऑनलाईन फॉर्म फिलअप करू शकत होतो, भरू शकत होतो, त्या पद्धतीनेच हे फॉर्म सुरळीत पद्धतीने चालू होतील. नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर हे येणार आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून काय आहेत RTE संदर्भामध्ये नवीन अपडेट्स हे सर्वप्रथम आपल्याला मिळतील. ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट्स. भेटूया पुन्हा. धन्यवाद.